कोरोनापासून एवढे वाढले, थोडे थोडे कापून दे. नाही कापू?
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते.
बाय करून द्यापेक्षा
तर कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते.
दादा तिकडनंच जाईल ना खेळायला.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज अपेक्षाचा क्लास होता सकाळी, तर ती चाललेली होती आणि सक्षम घेऊन चाललेला आहे तिला. तर तिकडनं सक्षम मग खेळायला जाईल. तर आमच्याकडे इकडे दत्तवाडीमध्ये गजानन ग्राउंड म्हणून मोठं ग्राउंड आहे, तर तिथे भरपूर मुलं खेळायला येत असतात. तर तो संडेला जात असतो क्रिकेट वगैरे खेळायला, तर तोही गेलेला आहे. मुलं गेल्यानंतर सकाळचं जे काही क्लिनिंग वगैरे होतं घरातलं, बाहेरचं वगैरे, ते सगळं करून घेतलं. त्यानंतर छान अशी देवपूजा वगैरे करून घेतली. देवपूजा वगैरे झाली की घरामध्ये छान असं प्रसन्न वाटत असतं. आणि त्यानंतर मग नाश्ता बनवायला घेतला होता. तर नाश्त्यात पोहे बनवले होते मी. तर अपेक्षा आता क्लासवरून आली होती, एक तासाचाच क्लास असतो तिचा. तर मग आमच्या सगळ्यांचा नाश्ता वगैरे झालेला होता. सक्षम अजून यायचा आहे म्हणून त्याच्यासाठी मी नाश्ता काढून ठेवलेला होता. त्यानंतर थोडं पाणी कोमट करायला घेतलं होतं मी, कारण आता थंडी खूप पडायला लागलेली आहे. मध्यंतरी थोडा सर्दी वगैरे झाली होती, मात्र थोडी ठीक झाली होती. मग आता परत ना थोडं जास्त झाल्यासारखं वाटतं आहे मला, सर्दी खोकला वगैरे, म्हणून थोडं कोमटच पाणी पित आहे मी.
छान असं पातीच्या कांद्याचं बेसन केलं आहे, त्याच्यासोबत आता गरम गरम पोळ्या बनवते मी.
तर जेवणामध्ये पातीच्या कांद्याचं बेसन केलेलं आहे मी. छान आता हिवाळ्याचा ना हिरवागार असा पातीचा कांदा येतो आणि त्याचं बेसन खूप छान वाटतं. आणि भरपूर छान टमाटर वगैरे पण घालून ना मी मस्त असं बेसन करून घेतलेलं आहे. तर माझ्याकडे बेसन ना सगळ्यांनाच खूप आवडतं, छान असं थोडंसं आंबट वगैरे झालेलं. तर त्यानंतर मग पीठही मळून ठेवलेलं होतं, तर चपात्या करायला घेतल्या. भात वगैरे आधीच मांडलेला होता मी. तर चपाती झाली आणि त्यानंतर बेसनही झालेलं होतं, त्यात थोडी कोथिंबीर वगैरे घालून घेतली आणि मुलांना आधी मी जेवायला देऊन दिलं आणि इकडे मग मी पोळ्या टाकत होते. तर सगळ्या पोळ्या करून घेतल्या. त्यानंतर मग मीही जेवायला बसले आणि म्हटलं चला जे काही आवरायचं आहे ते नंतर करते. आणि गरम गरम छान आता पोळ्या होत्या, तर हिवाळ्याचं छान गरम गरम जेवायला छान वाटतं. तर मग जेवून घेतलं. त्यानंतर मग ओटा वगैरे आवरून सगळी भांडी वगैरे घासून घेतली मी. आणि आज ना सायंकाळी जरा एका कार्यक्रमाला जायचं आहे, तर पुढे व्लॉगमध्ये ते सगळं दिसेलच तुम्हाला. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आणि आता सायंकाळी थोडं म्हणजे 4:30 वाजता अपेक्षाला जरा केस मी विंचरून देत होती, कारण आज तिने केस धुतलेले होते, संडे होता तर. तर तिला म्हटलं थोडे खालून मी कापून देते, पण ती अजिबात ऐकत नव्हती की नाही कापायचे म्हणून.
कारण खालून थोडे थोडे केस वगैरे कापून दिले की केसांना ना थोडीशी छान वाढ राहते. मात्र ती अजिबात नाहीच म्हणत होती.
तर चला आता आम्ही रेडी झालेलो आहोत दोघीही आणि आम्ही दोघीच चाललेलो आहोत वास्तुकला. तर चला जाऊया सगळे वास्तुकला. चल घ्या अपेक्षा. दादा निघाला का?
हो.
चल हो.
तर मी आधी माझ्या एका मैत्रिणीकडे आलेली होती आणि तिथनं मग आम्ही कॅब वगैरे बुक केलेली होती. इथे सक्षमनी सोडून दिलेलं होतं मला आणि अपेक्षाला आणि मग तो घरी गेलेला होता. तर आम्ही चाललेलो आहोत बेसा पिपळा रोड, जिकडे आम्हाला वास्तुकला जायचं आहे. तर आमची मैत्रीणच आहे ती. तर आम्ही सगळे एकाच शाळेमध्ये जॉब करत होतो आणि आधी ते ना आमच्या घराजवळच राहत होते, म्हणजे आधी शेजारी होते, त्यानंतर मग एकत्र एका शाळेमध्ये आम्ही जॉब केला आणि मात्र आता ते तिकडे राहायला गेलेले आहे, तिकडे नवीन घर घेतलं त्यांनी. तर आज म्हणून त्यांच्याकडे वास्तुक आहे म्हणून आम्ही तिघी मैत्रिणी त्यांच्याकडे चाललेलो होतो आणि आमचे मुलं होते सोबत. तर आम्ही जिकडे निघालेलो म्हणजे बेस्याला, तर आमच्या घरापासून बरंच लांब पडतं, साधारण 15 किलोमीटरच्या जवळपास येत असेल ते. आणि जायला पाऊण तासाच्या जवळपास लागतो आणि परत ट्रॅफिक मिळतं, त्याच्यामुळे लेट होतच होतं. आणि आता संध्याकाळची वेळ होती त्यामुळे तर अजून लेट होतं, कारण ऑफिस वगैरे सुटण्याची वेळ असते. त्यामुळे जरा आम्ही लवकरच निघालेलो होतो की लवकर पोहोचून कार्यक्रम अटेंड करून लवकर परत येऊ म्हणून. तर आम्ही चला आता ना पोहोचलेलो होतो आणि छान अशी मोठी कॉलनी होती ती, खूप सुंदर. आणि हे आहे त्यांचं घर, तर बाहेरून ना असं दिसतं छान. तर सगळे पाहुणे वगैरे येणं आता सुरू झालेलं होतं त्यांच्याकडे, कारण सायंकाळ तशी झालेलीच होती, आम्हाला येता येता 7 वाजलेलेच होते. तर अगदी घरात पोहोचल्या पोहोचल्या ना आतमध्ये उजव्या बाजूला इथे छान मंदिर आहे त्यांच्याकडे हॉलमध्येच. तर बघा खूप सुंदर अशी फुलांची सजावट वगैरे केलेली होती छान आणि मंदिरही खूप असं प्रशस्त छान असं मोठं बनवलेलं आहे आणि खूप छान अशी सगळी मांडणी वगैरे केलेली होती. आणि हा आहे त्यांच्या घराचा हॉल. तर हाही खूप सुंदर होता. तर ही जी तुम्हाला दिसते साडीमध्ये अगदी समोरच, तर ती आहे कीर्ती, म्हणजेच आमची मैत्रीण. तर तिच्याच घराच्या वास्तुकला आम्ही आलेलो आहो. आणि त्यानंतर आम्ही सगळं घर वगैरे बघत होतो त्यांचं. आणि पाहुणे मंडळी वगैरे पण भरपूर आलेली होती आता. आणि हे आहे ना किचन, तर किचन पण बघा खूप छान असं बनवलेलं आहे. अगदी थीम वगैरे जे काही आहे, कलर कॉम्बिनेशन वगैरेही खूप सुंदर केलेलं आहे त्यांच्याकडे. फर्निचर वगैरेही छान बनवलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर इथे ब्ल्यू ड्रेसमध्ये जी दिसते ती रश्मी आमचीच फ्रेंड आहे. तर ती तिच्या हजबंडसोबत आलेली होती. आणि हा आहे त्यांच्या घराचा डायनिंग एरिया. तर घर खूप छान सजवलेलं होतं त्यांनी, म्हणजे घरात लावलेली प्रत्येक वस्तू खूप सुंदर आणि अगदी छान विचार करून लावलेली होती म्हटलं तरी चालेल. तर खूप छान असं डेकोरेट केलेलं आहे घराला. तर आता आम्ही फर्स्ट फ्लोअरला आलेलो होतो आणि आल्या आल्या इथे छान सोफा, TV unit वगैरे बनवलेला आहे. त्यानंतर मग तीही आलेली होती आम्हाला घर दाखवण्याकरता, कारण आता घरी कार्यक्रम म्हटला की सगळ्यांनाच वेळ द्यावा लागतो, त्याच्यामुळे पाहुण्यांशी वगैरे ती पण बोलत होती. त्यानंतर मग तीही वर आलेली होती आम्हाला घर वगैरे दाखवण्याकरिता. तर फर्स्ट फ्लोअरला आता आम्ही बेडरूम वगैरे, त्यांची बाल्कनी वगैरे सगळं बघत होतो. तर या बेडरूमला लागलेली बाल्कनी जी होती ना ती भरपूर छान अशी मोठी होती, छान स्पेशियस अशी होती. त्यानंतर परत आम्ही दुसऱ्या बेडरूममध्ये आलेलो होतो. तर इथे देखील खूप छान सगळी जी रंगसंगती आहे घरामध्ये, सगळे कलर वगैरे, काही पेंटिंग्स वगैरे लावलेल्या, तर सगळंच ना खूप सुंदर होतं त्यांच्या घरामध्ये लावलेलं. आणि ती देखील ना खूप छान दिसत होती. त्यानंतर त्यांच्या मुलीच्या बेडरूममध्ये आलेलो होतो आम्ही. तर इथे देखील त्यांच्या मुलीचे ना लहानपणीपासूनचे जे आतापर्यंतचे फोटो होते सगळे, ते सगळे त्यांनी तिथे ना छान असे लार्जमध्ये बनवून ना सगळे लावलेले होते. आणि जी काही थीम होती सगळी रूमची, कलर कॉम्बिनेशनपासून सगळ्याच गोष्टी खूप सुंदर अशा त्यांनी छान सजवलेल्या होत्या. तर खूप सुंदर वाटत होतं ते सगळं काही. आणि आता आम्ही आलेलो होतो सेकंड फ्लोअरला.
चल चल चल.
तर इथे छान गेस्ट रूम होती त्यांची आणि परत इथे मुलांना खेळण्यासाठी कॅरम वगैरे जे काही असतं ते सगळं लावलेलं आहे छान. परत थिएटर रूम होता इथे. सध्या स्क्रीन वगैरे लागायची आहे. तर ही ब्लॅक ड्रेसमध्ये जी दिसते ते ना कीर्तीची मुलगी आहे अभिश्री. तर अपेक्षाची छान अशी बेस्ट फ्रेंड आहे ती. म्हणजे जसं की मी सांगितलं आमच्या घराशेजारी राहायचे ते, त्याच्यामुळे एकत्र खेळलेले आहे सोबत, त्यामुळे छान अशी त्यांची फ्रेंडशिप आहे. अधूनमधून आठवण वगैरे आली की फोन वगैरे करून बोलत असतात ते एकमेकांशी. आणि तसंही माझ्या सगळ्या मैत्रिणींचे जे काही मुलं आहेत तर आम्ही सोबत आलो की सगळे मुलंही एकत्र येतात, त्यामुळे त्यांची सगळ्यांचीच अशी छान अशी फ्रेंडशिप झालेली आहे. त्यामुळे एकत्र आले की छान असे एकत्र खेळतात ते सगळे आणि छान असा टाईम वेळ जे काही आहे ते सगळं स्पेंड करतात. जसं आम्हाला एकमेकांना भेटायची एक आतुरता असते की कधी भेटू आणि सगळे एकत्र येऊ, तसं त्या मुलांनाही वाटत असतं.
म्हणजे आम्ही सोबत आलो की त्यांनाही एकत्र यायला मिळतं. तर चला आता निघालेलो आम्ही सगळे घरी. तर आता व्लॉगचाही मी इथेच एंड करते. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास जरूर एक लाईक करा.
इथूनच केलं होतं हो काकाकडे.
चॅनलवरती जर कोणी नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
पण हा छोटावाला आहे, लांब आहे
तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
येताना.